असंच आहे की या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या भारत देशाच्या संविधानाची शपथ घेतली आहे की ते कायदा अबाधित ठेवणार, परंतु तेच खोटा इतिहास सांगून अशी चेतावणी देतात की जे ज्यांनी टिप हजरत टिपू सुलतान हे जे भारत देशाचे प्रथम स्वतंत्र सेनानी आहे की त्यांनी बऱ्याच हिंदूंना मारलं होतं, हजारो नाही लाखो हिंदूंना मारलं होतं.
ताई, तुम्ही काय सांगताल याबद्दल?
आता सांगण्याचं तात्पर्य असंच आहे की आता शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये मी अर्ज केलेला आहे रीतसर, तर शिवाजीनगरचे जे वरिष्ठ आहेत, पी I समजा किंवा डी सी पी असतील, सी त्या लोकांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की आम्ही ह्या दोन दिवसामध्ये ज्या संबंधित अ, होते त्या आंदोलनामध्ये सहभागी त्यांच्यावर आम्ही गुन्हा दाखल करतोय. परंतु आमचं म्हणणं असं होतं की ज्या अ, विधानामुळं हे सगळं अ,
घडलंय.
घडलंय आणि हे सगळं वातावरण चिघळलंय, त्याचा मेन त्या जो केंद्रबिंदू म्हणतो आपण तसा जो मेन बोलणारा जो बेताल वक्तव्य तो आहे देवेंद्र फडणवीस, त्याच्यावर गुन्हा दाखल करा म्हणून आम्ही त्यांना फिर्याद दिलेली आहे. आणि जर पोलीस आम्हाला कॉपरेट करत असतील तर वेल अँड गुड.